नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल successful future begins मध्ये. मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर सोपे मराठी भाषण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याकरिता आपण इथे एकत्रित जमलो आहोत. आजच्या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला होता. पण आपल्या देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, लाला लजपतराय अशा अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि मग आपला भारत देश स्वतंत्र झाला. मित्रांनो, भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान व तंत्रज्ञान, कृषी, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात आपल्या देशाने प्रगती केली आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. पण आजही आपल्यासमोर भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारीसारख्या समस्या आवासून उभ्या आहे. याचे समाधान करण्याची, या समस्यांना मुळापासून समाप्त करण्याची आज आपल्याला गरज आहे. चला तर मग आपण एकत्रित येऊया आणि एक नव्या सुंदर, प्रगत, स्वच्छ, आधुनिक भारताचा निर्माण करूया, त्या दिशेने वाटचाल करूया. शेवटी मला म्हणावेसे वाटते की झेंडा आमचा उंच उंच फडकू, झेंडा आमचा उंच उंच फडकू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, शान याची वाढवू. जय हिंद.